आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क, अचूक वेळ अचूक बातमी.
नाही झालंय बरं पाणी जास्त आणि अं, नदीच्या फ्लो मध्ये माणसं आहेत सगळी.
गव्हाचं पाक ज्वारीचं टिके भरली, पुन्हा टिपड तिकडे टिकली, पाक जबरा साफ झाला ना.
नाही, कधी कल्पनाच नव्हती हो असलं पाणी येईल म्हणून.
हा, एवढं येईल. आपण दादा एक कल्पना काय झाली की अं, आम्हाला अलर्ट म्हणजे वरून इंटिमेशन गेले, गावचे सगळे सजग होते. जे पाच वर्षाखाली जे रात्री पाणी आलं तसं यावेळेस राहिलं नाही.
नाही नाही,
हा, असं वाटलं हो.
म्हणजे लोक जागृत होत गेली, अलीकडं हे राहत गेले.
त्या लेवलला येईल पाणी मंडळी.
हा, त्यामुळे ह्यावेळेस ते एक फायदा खूप झाला बरं का नदीचा.
बरोबर. झाला झाला.
आता भले उसा आठ आठ पंधरा पंधरा दिवस पाणी देते, पण जनावर माणसं जी राहिली.
हम्म.
आता गेल्या वर्षी माहिती तीन जनावर गेली, पण रात्री अचानकच पाणी त्यामुळे काय कळलंच नाही.
वाचले. नाही, तेव्हा
यंदा मात्र सगळी सावध होती, मेथी सगळे मिळत गेलं.
तेव्हा कुणाच्या झापीत नव्हती.
विजय दादा आले तिथं, त्यांच्याकडे कॉल फोन देतो. ते एनडीआरएफ ते भारत जनावराला वैरण तर टाकून येतो, त्यांची बोट शिराय नांदगाव मध्ये चालू आहे सध्या त्यांचं.
हॅलो. हा
पाठवून द्या म्हणा वैरण, एक जण जाऊन इथनं वैरण
होय.
हा, बोला की.
पाठवून द्या, बोट पाठवून द्या मग एनडीआरएफ जनावरासाठी
बोट बोट जरा पाठवून द्या. हा.
जनावरासाठी तिकडे दोन दिवस झाले जनावर उपाशी तिथे.
बर. हा.
हा, काय तर पाणी वाढायला दहावी तर सोडायला येते, काय तर करा.
पेंडी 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 टाकल्या तर दिवस दिवसभर जाते.
बर.
एक चौकून पाण्यात तेवढा जागा मोकळा आहे हो.
बर बर, कधी येईल मग इकडं?
काय ते सुद्धा कळत नाही जनावर.
कुठे दिवसाबरोबर येऊ आपण.
चौकून येणार मधीच जनावर आहे ते.
दोन दिवस झाले जनावर उपाशी.
हा, दिवस मावळायच्या अगोदर येऊ द्या.
नांदगावच्या अलीकडे आहे ते. मधीच आहे ते चौकून पाणी आहे.
जनावर हा, मधीच आहे ती जनावर, पन्नास जनावर आहे.
तिथे येईल असं वाटत नव्हतं. तिथे ये- पूर्ण येडा टाकला, फक्त तेवढा जागा मोकळा राहिलाय.
बारीक मोठी सगळी हा.
तुम्ही पाहत रहा लक्षवेध न्यूज चॅनल. आमच्या लक्षवेध न्यूज नेटवर्क चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.